sharad pawar यांनी eknath shinde यांना महादजी शिंदे पुरस्कार दिला काय? आणि आता उबाठा आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षात म्हणजेच महाविकास आघाडीतल्या दोन घटक पक्षांमध्येच आता तू तू मैं मैं सुरू झाल्याची चर्चा आहे. याला कारण म्हणजे उबाठाच्या sanjay raut यांनी घेतलेला आक्षेप. ज्या eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं, महाराष्ट्राशी बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको हवं होतं. आम्ही ज्यांना महाराष्ट्राचे शत्रू समजतो त्यांच्यासोबत खुलेआम बसणं आणि त्यांना असे सन्मान आपल्या हातून देणं ही योग्य गोष्ट नाही. महाराष्ट्राचं राजकारण फार विचित्र दिशेनं चाललंय. कोण कोणाला टोप्या घालतंय आणि कोणाच्या टोप्या कोण उडवतंय हे पुन्हा एकदा समजून घ्यावं लागेल, असंही राऊत म्हणाले होते. आता त्यांच्या या विधानानं राष्ट्रवादी शरद पवार गटात खळबळ उडाली होती आणि काल म्हणजे बुधवारी याला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनीही प्रत्येक गोष्टीत राजकारण आणू नये असा टोला लगावला होता. हे प्रकरण इतक्यावरतीच थांबलं नाहीये, तर त्यात शिंदे गटाच्या नरेश म्हस्केंनी उडी घेत शरद पवारांनी काय करावं आणि काय करू नये ते संजय राऊतांनी सांगायची गरज नाही अशी भूमिका घेतलेली होती. आता हे प्रकरण इतक्यावरतीच थांबलेलं नाहीये, तर आता जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा या वादात उडी घेत शब्द जरा जपून वापरा असा धमकीवजा इशारा sanjay raut यांना दिलाय. त्यामुळे आता मविआतच आपापसात खडाजंगी होताना पाहायला मिळते. मविआत ऑल is not वेल हे Gheun Taakची टीम अगदी लोकसभेपासून सांगत होती. आता तर शिंदेच्या शिवसेनेत इतक्या मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होत असताना, उबाठाच्या अस्तित्वावरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित होत असताना आता महाविकास आघाडीत उबाठा आणि त्यांचे नेते विनाकारण वाद निर्माण करण्याचा प्रयत्न का करत आहेत अशा प्रकारचं एक अविश्वासाचं वातावरण निर्माण झालंय. sanjay raut बोलवता धनी आहेत आणि त्यांच्या वाणीतनं uddhav thackeray आपली भूमिका मांडत असतात हे जगजाहीर आहे. ऑपरेशन टायगरची धास्ती घेत आदित्य ठाकरे दिल्लीत राहुल गांधींना भेटलेत. त्यांनी अरविंद केजरीवाल यांचीही भेट घेतली आहे. शत्रूचा शत्रू हा आपला मित्र या भूमिकेतनं आदित्य खेळी करताना पाहायला मिळत आहेत खरं, मात्र हरलेल्या पक्षांची मोड बांधून ते नेमकं काय साध्य करणार आहेत हे मात्र समजण्याच्या पलीकडे. दुसरीकडे sanjay raut यांच्या विधानानं राष्ट्रवादीत खळबळ माजली. आता राष्ट्रवादी जशास तसं उत्तर देतंय खरं, मात्र असं असलं तरीही याचे पडसाद आगामी काळात येणाऱ्या महापालिका निवडणुकीत उमटताना अगदी स्पष्ट पाहायला मिळू शकतात. म्हणजे विधानसभेत मविआत झालेली हमरीतुमरी, लोकसभेत जागा वाटपावरून झालेला घोळ हे पाहता विधानसभेत मतदारांनी मविआला नाकारलं होतं, तर महायुतीच्या पारड्यात भरभरून दान टाकलं होतं. आता तर उबाठाच्या अस्तित्वाची लढाई आहे ती म्हणजे मुंबई महापालिका जिंकणं. देशाच्या आर्थिक राजधानीच्या नाड्या आपल्या हातात असणं हे प्रत्येक पक्षाचं स्वप्न आहे. गेली 24 ते 25 वर्ष मुंबई महापालिका शिवसेनेच्या ताब्यात आहे. आत्ता मात्र चित्र वेगळं आहे. आत्ता उबाठाकडे महापालिकेचा चाव्या राहतील असं स्पष्ट चित्र पाहायला मिळत नाहीये. दुसरीकडे ही अशी विधानं करून उबाठा आपल्याच पायावरती धोंडा का मारतंय हेही समजण्याच्या पलीकडचं आहे. राजन साळवींच्या रूपात नुकताच कोकणातला उत्तम शिवसैनिक उबाठानं गमावला. त्यांचे काही खासदार शिवसेनेच्या शिंदे सेनेच्या संपर्कात आहेत. असं असताना uddhav thackeray यांचा उद्धटपणा मात्र काही केल्या कमी होताना पाहायला मिळत नाही. जेव्हा लढाईची वेळ येईल तेव्हा पवार साहेब तुमच्यापेक्षा जास्त आक्रमकतेनं लढतील हे जितेंद्र आव्हाड यांचं विधान बरंच काही सांगून जातं. बाळासाहेब आणि sharad pawar यांचं राजकारण पहा.
राजकारण म्हणजे फक्त व्यक्तिगत वैर असा जो प्रचार व्हायला लागलाय तो थांबायला हवा असंही सांगायला आव्हाड विसरलेले नाहीयेत. झालंय असं की यंदाचं 98वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत होणार आहे. या संमेलनाच्या पार्श्वभूमीवरती सरहद या आयोजक संस्थेकडून अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. यातले काही राजकीय स्वरूपांचे सुद्धा आहेत. या अशाच कार्यक्रमात मंगळवारी दिल्लीत एकनाथ शिंदे यांना sharad pawar जे संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. म्हणजे sharad pawar स्वागताध्यक्ष आहेत म्हणून त्यांच्या हस्ते शिंदेंना पुरस्कार देण्यात आला इतकी तरी समज राऊतांनी दाखवायला हवी होती. ही इतकी साधी सरळ गोष्ट आहे आणि त्यांचं राऊतांकडून होणारं राजकारण न पटण्यासारखं आहे आणि ह्यालाच राष्ट्रवादी आणि शिंदे गटाचा आक्षेप आहे. तुम्हाला sanjay raut यांनी शरद पवारांवर केलेली टीका पटते का? प्रत्येक गोष्टीचं राजकारण होतं का? महापालिका निवडणुकीच्या तोंडावरती हे असे वाद उबाठाच्या अंगलट येऊ शकतात का? यंदाच्या मुंबई महापालिकेच्या चाव्या कोण पटकावणार? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.